jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. श्रीमद भागवत ग्रंथातून भक्ती मार्गाची शिकवण मिळते. प्रत्येकाच्या जीवनात साधना, सिद्धता, मर्यादा, अनुग्रह, समन्वय, शास्त्र, संस्कार, नियम, पूर्व इतिहास, सध्याचा काळ, तंत्रज्ञान आदींबाबत सातत्याने प्रश्न निर्माण होतात. त्या सगळ्यांची उत्तरे भागवतात आहे. कलियुगात जीवन सुखकर होण्याचा मार्ग शोधण्यासाठी प्रत्येकाने भागवताचे पारायण, मनन, चिंतन, श्रवण करून ते आत्मसात करावे, असे प्रतिपादन श्री गोदावरी धामचे बेट सराला गुरुवर्य महंत रामगिरी महाराज यांनी केले. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांचे द्वितीय पुण्यस्मरण व 95व्या जयंतीनिमित्त येथील तहसील कचेरी ज्ञानेश्वर नगर मैदानावर सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीने संगीतमय भागवत कथेचे आयोजन करण्यात आले असून त्यांचे सातवे पुष्प गोफत कथेची सांगता करताना ते बोलत होते. महंत रामगिरी महाराज पुढे म्हणाले की जगात भारतीय संस्कृती सर्वश्रेष्ठ असून त्यात आपण सर्व 140 कोटी लोक जन्माला आलो हे भाग्य आहे. मनुष्य देह असा तसा लाभत नाही, पूर्वजन्मीच पुण्य आहे, त्याची प्रत्येकाने आठवण ठेवावी. दिवसभरात आपण काय आणि कसे वागलो, कुठे चुकलो आदींबाबतचे परिमार्जन संध्याकाळी निद्रा घेताना त्या भगवंताकडे जरूर सांगावे. मनाला प्रश्न विचारावे आणि दुसऱ्या दिवशी आदल्या दिवसाचे झालेल्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करावा. कर्म नेहमी चांगले ठेवावे. मनात कटुता, शत्रुभाव आदी गोष्टींचा थारा देऊ नये. लहानपणाचा सवंगडी सुदामा दारिद्र्याने पिचला होता, पण भगवंताकडे आपण आपला कसा स्वार्थ साधायचा हे त्याच्या बुद्धीला पटत नव्हते. पण मैत्रीभावाच्या नात्याने सुदामाने भगवत श्रीकृष्णाची भेट घेत त्याचे ऐश्वर्य पाहून मनातील गोष्टी मनातच ठेवल्या. श्रीकृष्णासाठी आणलेले पोहे आपल्याकडेच ठेवले, पण भगवंत श्रीकृष्णाने त्याची ही भेट गोड म्हणून जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. शेवगाव पोलीस ठाण्यातील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी नेलेल्या आरोपीने पोलिसांवर हातावर तुरी दिल्या. त्यानंतर राबवलेल्या शोध मोहिमेत त्यास पुन्हा जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलं आहे. हा प्रकार काल दुपारी 1च्या सुमारास घडला असून मज्जू उर्फ मुजदर साजिद सय्यद असे आरोपीचं नाव आहे. बनावट कागदपत्र सादर करून 5 शिक्षकांना नेमणुका दिल्याप्रकरणी तत्कालीन शिक्षणाधिकाऱ्यांसह चौघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. जिल्हा परिषदेचे उपशिक्षक अधिकारी राजर्षी मधुकर घोडके यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. जिल्हा परिषदेचे तत्कालीन शिक्षण अधिकारी गुलाब सय्यद यांना सुलोचना पठारे, कनिष्ठ सहाय्यक चिमाजी धनवडे व जे.के. वाघ या चौघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. सामाजिक बांधिलकी जपत नोटरी पब्लिक यांनी काम करावे. समाजातील गोरगरीब वंचित घटकांना विविध न्यायालयाच्या कामकाजासाठी लागणारे दस्तऐवज, पडताळणी, कारनामा, प्रतिज्ञापत्र याची गरज असते. ती जबाबदारी प्रामाणिकपणे करून त्याला सातत्य पडताळून कार्य करावे. नोटरीचा उपयोग समाजातील सर्व घटकांना व्हावा, असे प्रतिपादन जिल्हा कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायाधीश संगीता भालेराव यांनी केलं आहे.
उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे, त्यामुळे पाणी टंचाईची दाहकता भीषण होत चालली आहे. सध्या 13 गावांसह 31 वाड्या वस्त्यांवर 18,032 लोकसंख्येला 9 टँकरद्वारे 32 खेपांच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जात आहे. तर सगळ्यात जास्त टँकर हे पठार भागात असल्याचे दिसून आले. त्यामुळे वर्षानुवर्षापासून पाणी टंचाईचे होरपळलेला पठार भाग टँकरमुक्त कधी होणार असा सवालही नागरिकांनी केला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. डिग्रज येथे माहेरी निघून आलेल्या पत्नीला घेऊन जाण्यासाठी पतीसह सासरची मंडळी आली, परंतु पती पत्नीचा वाद विकोपाला गेला. सासरच्या मंडळींनी राडा घातला. पत्नीला लाकडी दांडा, लोखंडी पाईप, लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. भांडण सोडविण्यासाठी शेजाऱ्यांनी यावेळी मारहाण झाली होती. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्या 6 जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्याकडून नेवासे येथे ITI मधील EVM ठेवण्यासाठी स्ट्रॉंगरूमच्या जागेची पाहणी करण्यात आली. या प्रसंगी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी महत्त्वपूर्ण सूचना प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. कडा कॉलनीजवळ असलेल्या ITI मधील प्रांगणातील असलेल्या इमारतीमध्ये लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठी EVM साठी स्ट्रॉंग रूम निश्चित केली आहे. यावेळी तहसीलदार व प्रशासकीय अधिकाऱ्यांचे सुसंवाद असून सुरक्षिततेच्या दृष्टीने राबविण्यात येणाऱ्या यंत्रणेबाबत त्यांनी महत्त्वपूर्ण अशा सूचना केल्या आहेत. जामखेड तालुक्यातील जातेगाव येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातील ग्रामपंचायत सदस्यांसह कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. आमदार राम शिंदे यांच्या चौंडी येथे निवासस्थानी हा पक्ष प्रवेश सोहळा पार पडला. जामखेड तालुक्यातील जातेगावचे सरपंच पद गेल्या एक वर्षापासून रिक्त होते. 2 दिवसांपूर्वी सरपंच पदाची निवडणूक पार पडली आहे. कौटुंबिक वादातून तिघांनी चाकूने गळा कापून तरुणाचा निर्घृण खून केला. घटनेनंतर अतुल सावंत काही तासात संगमनेर शहर पोलिसांनी तिन्ही संशयित मारेकऱ्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. संगमनेर तालुक्यातील समनापूरच्या हॉटेल नजीक मोकळ्या मैदानात ही घटना घडली. सागर रमेश मुळेकर, राजेश मनोज मखवानी, किसन सरदार सावंत अशी ताब्यात घेतलेल्या संशयित तरुणांची नावं आहेत. अब्दुल उर्फ अतुल शोभाचंद सावंत असे खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. चाकूर येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचे प्रकरण गंभीर आहे. खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवावा, विशेष सहकारी वकिलांनी नियुक्ती करावी, पीडित मृत मुलीच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करावी असे सांगत चाकूरमध्ये पोलीस चौकी सुरू करावी यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी भ्रमणध्वनीवरून सांगितले. दरम्यान पीडित मुलीच्या कुटुंबियांचे सांत्वन करताना मी तुमच्या पाठीशी न्याय मिळेपर्यंत उभा राहील अशी ग्वाही मंत्री आठवले यांनी दिली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.